पर्यटन विभागामार्फत चिखलदऱ्यात नुकताच पर्यटन महोत्सव साजरा करण्यात आला. या ठिकाणी शासनाचे लाखो रुपये खर्च करण्यात आले. मोठ्या प्रमाणात शासकीय यंत्रणा कामाला लागली. इतका मोठा सर्व खटाटोप करू नये, रात्रभर पकडले आणि हाती काहीच नाही सापडले असा प्रकार सध्या पर्यटन महोत्सवात पाहायला मिळाला. इतक्या मोठ्या प्रमाणात पैसा खर्च करूनही आउटपुट काहीही निघालेले नाही आणि खर्च मात्र मोठ्या प्रमाणात झाला. अधिकाऱ्यांच्या एकेकोरपणामुळे व भ्रष्ट प्रवृत्तीमुळे लाखो रुपयांचा निधी भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या घशात गेला असून येथील पर्यटन व्यवसायाला कुठलीही प्रकारची चालना मिळालेली नाही. तसेच पर्यटकांना किंवा स्थानिक नागरिकांना या पर्यटन महोत्सवाचा कोणताही फायदा झालेला दिसत नाही, कारण अधिकाऱ्यांच्या एकेकोर धोरणामुळे स्थानिक नागरिकांना व येथील हॉटेल असोसिएशनला विचारात न घेता किंवा कोणत्याही प्रकारची मीटिंग न लावता या ठिकाणी पर्यटन महोत्सवाचे नियोजन या ठिकाणी करण्यात आले. पाहिजे त्या प्रमाणात प्रसिद्धीसुद्धा या पर्यटन महोत्सवाला देण्यात आलेली नाही किंवा करण्यात आलेली नाही असे म्हणायला हरकत नाही. सध्या पावसाळा सुरू असल्यामुळे दर शनिवारी तसेच गर्दी होत असताना हा पर्यटन महोत्सव करण्याची काहीच गरज नसताना या ठिकाणी जाणीवपूर्वक पर्यटन महोत्सव साजरा करण्यात आला. तर दुसरीकडे जानेवारी महिन्यात तो चिखलदरा महोत्सव होतो, मात्र शासनाने बंदच ठेवला, कारण या सीझनमध्ये जानेवारी महिन्यात पर्यटकांची संख्या कमी असते. त्या काळात जर पर्यटन महोत्सव साजरा केला तर पर्यटकांना चालना मिळते आणि पर्यटक या ठिकाणी येतात. मात्र सध्या मोठ्या प्रमाणात पर्यटक या ठिकाणी येत आहेत आणि अशा काळात पर्यटन महोत्सव साजरा करणे आणि त्यातही पर्यटकांना कुठल्याही सोयी सवलती न देता किंवा त्यांना कुठल्याही प्रकारचे आकर्षण न करता हा पर्यटन महोत्सव जिल्ह्यातील अधिकारी व कर्मचारी यांनी साजरा केला. या पर्यटन महोत्सवात कोणत्याही प्रकारचे पर्यटक किंवा स्थानिक नागरिक सुद्धा नसल्यामुळे हा पर्यटन महोत्सव संपूर्ण फेल गेला असून शासनाचा निधीचा चुराडा झालेला आहे. यासोबतच या महोत्सवाला कुठल्याही मोठ्या अधिकाऱ्यांची सुद्धा भेटी दिल्या नसल्यामुळे नेमकं या ठिकाणी पर्यटन महोत्सव सुरू होतं की अजून काहीतरी कार्यक्रम सुरू होते याची सुद्धा माहिती लोकांना नसल्यामुळे लोकांच्या मनात संभ्रम निर्माण झाला होता. तरी संबंधित विभागाने या पर्यटन महोत्सवात झालेल्या खर्चाची चौकशी करण्यात यावी, ही चौकशी संबंधित विभागाने करावी व विद्यमान जिल्हाधिकारी यांनी संपूर्ण प्रकाराकडे लक्ष द्यावे अशी मागणी चिखलदरा येथील स्थानिक नागरिकांकडून व मेळघाटातील नागरिकांकडून होत आहे. या अगोदरही कोठा येथे असाच एक आदिवासी महोत्सव साजरा करण्यात आला होता, त्यातसुद्धा मोठ्या प्रमाणात घोळ झाला असल्यामुळे त्या ठिकाणची चौकशीसुद्धा करण्यात यावी अशी मागणीसुद्धा होत आहे. मारुती पाटणकर, विदर्भ न्यूज, चिखलदरा.